नाही नाही नाही, 9:30.
9:30चा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
हां, फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतात.
काय करते सर या
मी होय एसी साहेब, 9:30चा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
10च आहे. 10 10.
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस झाली 10-10.
रेग्युलर 10च आहे.
ठीक आहे, तिकडं आधी आलेलं जावं आणि पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जाऊ बाकी 10-10 पर्यंत येऊ शकतात ना? तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं.
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा.